नमस्कार मित्रांनो, evolution hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि जल्लोष व्यक्त करावी अशी बातमी मित्रांनो, कारण महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या सर्व जाहिराती आता एकामागोमाग एक प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आजची जी जाहिरात आहे त्यात देखील भरपूर प्रमाणात पदे आहेत. जवळपास 54 प्रकारची विविध प्रवर्गातील पदे आरोग्य विभागातील एकाच जाहिरातीमध्ये आहेत मित्रांनो, आणि मोठ्या प्रमाणात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जवळपास 370पेक्षा जास्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, आणि जाहिरात जी आहे ती ठाणे जिल्ह्याची आहे. तर आपण ती जाहिरात सविस्तर बघूया, त्याची पात्रता काय आहे त्यासंबंधी देखील सर्व माहिती घेऊया आणि सर्व विद्यार्थी जवळपास याला पात्र आहेत मित्रांनो. आर्ट्स, सायन्स, कॉमर्सचे सगळे विद्यार्थी यासाठी फॉर्म भरू शकतात. तर सर्वांनी व्हिडिओ व्यवस्थित बघावे मित्रांनो. याआधी एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या सर्व माहिती संबंधी अपडेट राहण्यासाठी MPSC world या वेबसाईटला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, त्याच्या संपर्कात राहा मित्रांनो, कारण त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासासंबंधी आणि स्पर्धा परीक्षेसंबंधी लेटेस्ट अपडेट लगेचच उपलब्ध करून दिले जाणार आहेत मित्रांनो. तर आपण जाहिरात बघूया. बघा, सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याची जाहिरात 2018 सालची. आणि आता बघा तिची जी फॉर्म सुरू होण्याची डेट आहे ती 24 तारीख आहे आणि 10 मार्चपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे मित्रांनो. संवर्गनिहाय पदांचा तपशील आपण बघून घेऊया. गृहवस्त्रपाल हा पहिले पद आहे हे, त्यात बघा एक जागा दिलेली आहे. त्यानंतर जवळपास भांडारपाल, वस्त्रपाल यांच्या जागा आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिकाच्या जागा आहेत मित्रांनो. बघा, प्रयोगशाळा वैज्ञानिक 30% हंगामी हिवताप कार्यक्रम अंतर्गत ते आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक आहेत, त्याची देखील जवळपास 13 पदे आहेत मित्रांनो. एक्सरे टेक्निशियन आहे, नंतर ब्लड बँक टेक्निशियन आहे मित्रांनो. तर अशा विविध प्रकारच्या जागा, औषध निर्माण अधिकारी, आहार तज्ज्ञाच्या जागा आहेत बघा, ECG technician आहेत, नंतर डेंटिस्ट आहेत मित्रांनो, डायालिसिस टेक्निशियन आहे, नंतर अधिपरिचारिका नर्सेसच्या जागा आहेत मित्रांनो. क्लास 2चं हे पद आहे. बघा, त्यांच्या सगळ्यात जास्त जागा त्या ज्या आहेत त्या नर्स या पदासाठी आहेत मित्रांनो. 121 प्लस 121 जागा आहेत. तर ज्यांचं नर्सिंग झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे. एकाच जिल्ह्यामध्ये एवढ्या जास्त जागा निघालेल्या आहेत, तर संधी कोणीही दडवू नये. त्यानंतर बघा, दूरध्वनी चालक, वाहन चालक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक अशा भरपूर प्रमाणात जागा आहेत मित्रांनो. एकानंतर एक सगळ्या जागा ज्या आहेत त्या तुम्हाला दिसतील. इथं तुम्ही प्रत्येक वेगवेगळ्या पदांसाठी तुमची कुठलीही पात्रता असेल तरी तुम्ही यातील पदांना अप्लाय करू शकतात मित्रांनो. एवढी जास्त पदं आहेत ही. त्यानंतर बघा, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक ही पदं जी आहेत ती खाली आहेत मित्रांनो. एकूण 45 प्रकारची पदं आहेत. यासंबंधी तुम्हाला डिटेल माहिती साठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला तुम्हाला वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट PDF download करा आणि सविस्तर ही जाहिरात जी आहे ती व्यवस्थित बघा. कुठल्या पदासाठी तुम्ही पात्र आहे त्याची पात्रता देखील इथं दिलेली आहे मित्रांनो. बघा, मी तुम्हाला क्विक दाखवतो.
हे बघा, शैक्षणिक अर्हता व अनुभव प्रत्येक पदाचा दिलेला आहे. थोडंसं PDF जे आहे ते ब्लर आहे मित्रांनो, ऑफिशियलच त्या पद्धतीने त्यांनी अपलोड केलेलं आहे. तरी तुम्ही ही व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा वेबसाईटला जाऊन खाली लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला, कृपया सर्वांनी त्या लिंकवर भेट द्यावी आणि वेबसाईटला देखील सबस्क्राईब करून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला लगेचच त्याचे अपडेट उपलब्ध होतील. मित्रांनो, ही सर्व विविध प्रकारची पात्रता याच्यात दिलेली आहे. वेबसाईटच्या खाली लिंक, व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करा. मित्रांनो, इतरही विविध विभागांच्या जाहिराती आता प्रसिद्ध होतील, त्यांचंही नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच उपलब्ध करून दिलं जाईल. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कुठलीही जाहिरात आली तर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन उपलब्ध होईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.